सर्व मराठी बांधवांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा
काय चाललंय?
पट्ट.
मनातली आढी.
तो आता आपण गुढीला गंधगोळी लावून घेत आहेत. आता बघू शकता आपण, आता बघा गुढीची सजावट चालली. आता पहिल्यांदा गुढीला गंधगोळी लावून घेऊया. ठीक आहे, आता हळद कुंकू लावूया. हे बघा हळद कुंकू आहे, त्या हळद आणि कुंकू. सो आता आपण हळद कुंकू लावूया त्याच्यावर. ही अशा प्रकारे आपण कुंकू, ठीक आहे, हळद कुंकू घेतलंय. हा आहे कडुलिंबाचा पाळा. कसला भाऊ पाळा?
कडुलिंबाचा.
कडुलिंबाचा पाळा. आणि इथे आहेत भरपूर सारे आपली कसली ही फुले, चाफ्याची फुले आहेत.
सोनचाफ्याची ना. हां.
आता याची आपल्याला एक मस्त अशी हार बनवायचा आहे आणि तो आपण हार आपल्या गुढीला लावणार आहेत. आणि इथे बघा रांगोळी काढते, खूप सुंदर अशी प्रज्ञा इथे बघा. बाबू दाखव रांगोळी जरा.
ही पहा आपली गुढी आपण उभी केली आहे आपल्या दारासमोर आणि आकाशामध्ये फडकते.
आता आपल्या देवांची पूजा करून घेऊया.
सो गाईज, आता आपण गुढी उभी केली आहे आणि आता आपण चाललोय पनवेलला. पनवेलला एक द्वारकाधाममध्ये, द्वारकाधाम म्हणून एक खूप सुंदर असा एक शॉप्स आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत, त्या साड्या बघायला चाललो आपण आता. तर असेच कंटिन्यू राहा, दिवसभरात जे काही घडेल ते मी तुम्हाला दाखवेन या व्हिडिओमध्ये.
मध्ये मला दाखवा.
सो आता आपण पोहोचलोय द्वारकाधाम साडी सेंटरमध्ये. बघू शकता आपण मागे भरपूर खूप साऱ्या साड्या आहेत.
दाखवा ना हेवी मध्ये तीन चार.
दाखवतो मी तुम्हाला साड्या. कोणती? हा, ही खूप छान आहे. सेम कलर तो, सेम कलर आहे.
शालू होता तो. हो, हा वही.